नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 6वे त्रिकोणमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण आज आर्यभट्ट हे जे आपले गणिती होते त्यांच्या संदर्भात थोडीशी माहिती करून घेऊयात. थोर भारतीय गणिती आर्यभट्ट यांचा जन्म इसवी सन 476मध्ये कुसुमपूर येथे झाला. हे स्थान सध्याच्या बिहारमधील पाटणा शहराजवळ होते. त्यांनी अंकगणित, बीजगणित आणि भूमिती या गणितांच्या शाखात भरीव कार्य केले. आर्यभटीय या ग्रंथात अनेक गणिती निष्कर्ष त्यांनी सूत्ररूपात लिहून ठेवले आहेत. उदाहरणार्थ अंकगणिती श्रेणीतील एनवे पद काढण्याचे आणि पहिल्या एन पदांच्या बेरजेचे सूत्र, वर्गमुळात 2ची किंमत काढण्याचे सूत्र, पाय या संख्येची 3.1416 ही 4 दशांश स्थळांपर्यंत बरोबर असलेली किंमत इत्यादी. खगोलशास्त्राच्या अभ्यासात त्यांनी त्रिकोणमितीचा वापर केला आणि ज्या गुणोत्तर म्हणजे साईन रेशो ही संकल्पना प्रथमच वापरली. जगातील गणिताच्या त्यांच्या काळातील ज्ञानाचा विचार करता त्यांनी गणितातील कामगिरी उत्तुंग होती. त्यामुळे त्यांच्या ग्रंथाचा प्रसार संपूर्ण भारतात तसेच अरबस्तानामार्फत युरोपमध्येही झाला होता. पृथ्वी स्थिर असून सूर्य, चंद्र व तारे विशिष्ट क्रमाने पृथ्वीभोवती फिरतात असेच त्या काळच्या सर्व निरीक्षकांचे मत होते. परंतु नावेतून जाणाऱ्याला काठावरील झाडे व वस्तू उलट दिशेने जात असल्याचा भास होतो, तसाच भास सूर्य, तारे इत्यादींबाबत पृथ्वीवरील लोकांना होतो, म्हणजे पृथ्वी भ्रमण करते असे आर्यभटीयात लिहिले आहे. 19 एप्रिल 1975 या दिवशी भारताने आपला पहिला उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केला. या उपग्रहाला आर्यभट हे नाव देऊन देशाने या श्रेष्ठ गणितीचा यथोचित गौरवच केला. आता इथे बघा, 0 अंश, 30 अंश, 45 अंश, 60 अंश आणि 90 अंश मापाच्या कोनांच्या त्रिकोणमितीय गुणोत्तरांची सारणी इथे आपल्याला त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये त्रिकोणमितीय गुणोत्तरे आणि ही गुणोत्तरे आहेत उभ्या स्तंभात आणि कोणाचे माप इथे ह्या आडव्या स्तंभात दिलेले आहे. 0 डिग्री, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री. तर साईनचं माप हे आहे 0साठी 0, 30साठी 1/2, 45साठी 1/√2, 60साठी वर्गमुळात 3/2 आणि 90साठी 1. याप्रमाणे cos theta, tan theta, cosec बरोबर 1 छेद साईन थिटा हे इथे दिले आहे. त्यानंतर सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटाचे हे दिलेले आहेत आणि कॉट थिटा छेद 1 छेद टॅन थिटा बरोबर इथे दिलेले आहे. ही जी गुणोत्तरे आहेत यांचा उपयोग आपल्याला पुढे उदाहरणं सोडवण्यासाठी होणार आहे.